गिरमला तरी ठोकळ आज आमच्यातून निघून गेला याची बातमी आज सकाळीच मला कळली आणि त्याबरोबर मी बिपिन श्री बिपिन ठोकळजी यांना सांत्वनपर बोललो आणि मला सगळा हाता इतिहास आठवत होता की एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरपासून मी राजकारणात आलो तेव्हापासून निर्मला ताई किती ॲक्टिव्ह होत्या याची मला जाणीव हो आहे तर तुळशीदास जाधव आदरणीय तुळशीदासजी जाधव यांच्या कन्या आणि त्यांनी त्यांच्या वडिलांच्या वडिलांच्याप्रमाणे आपलं नाव महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये त्यांनी गाजवलं सोलापूरचे प्रश्न घेऊन त्यांनी काम केलं अतिशय चांगल्या तऱ्हेनं आणि विशेषतः सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांनी जी भूमिका घेतलेली होती त्याचं मी मनापासून कौतुक करत होतो निर्मलाताई हा अतिशय वैचारिक भूमिका घेऊन त्या निघायच्या किंवा त्या इंदिरा गांधी हाऊसिंग सोसायटी किंवा त्यांची तूर्थ शाळा आमच्या तुळ तुळजापूर रोडवरची जी त्यांनी संस्था स्थापन केली आणि ती अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्यांनी त्याचं नेतृत्व केलं त्याने एक काम करण्याची आवड होती अशा एक आमच्या भगिनी माझ्यापेक्षा त्या वयाने मोठ्या होत्या त्या आज निघून गेल्या मी त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो